नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. ही व्हिडिओ आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाची आहे. बोर्ड परीक्षा दोन हजार सव्वीस ची तयारी. मित्रांनो, आपल्या हातामध्ये राहिलेले आहेत इन मीन फक्त तीन महिने. तसं बघायला बघायला गेलं तर हा जो ऑक्टोबर महिना आहे तो सगळा आता सुट्ट्यांमध्ये जाणार, दिवाळीच्या तुम्ही एन्जॉय करणार आणि अभ्यास सुद्धा करणार. या अनुषंगाने या ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण दिवाळीच्या सुट्ट्यात अभ्यास कसा करायचा यावर ऑलरेडी आपण काल व्हिडिओ अपलोड केली होती. आता नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी हे तीन महिने आपल्यासाठी खूप महत्वाचे आहे. फेब्रुवारीमध्ये तर आपली परीक्षा आहे, फेब्रुवारीचे पण वीस दिवस आहेत आपल्याकडे, पण ते वीस दिवस थोडेसे आपण बाजूला ठेवूयात, त्याच्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीची रिव्हिजन असेल. पण आता ह्या नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या तीन महिन्यामध्ये आपण कशी तयारी केली पाहिजे जेणेकरून मला माझ्या सगळ्या विषयांमध्ये चांगले मार्क मिळतील, मी खूप चांगल्या मार्काने पास होईल. तर यासाठी एक MASTER PLAN नेमका कसा असला पाहिजे, कुठल्या गोष्टींचा मी अभ्यास केला पाहिजे. आतापर्यंत एखाद्या विद्यार्थ्याने अजूनपर्यंत अभ्यासाला सुरुवात केली नसेल, त्या विद्यार्थ्याला अजूनपर्यंत झिरो झिरो मार्क पडत असतील किंवा खूप कमी मार्क पडत असेल, बिचारा काठावर पास होत असेल, तरी सुद्धा तो चांगल्या प्रकारे फर्स्ट क्लासमध्ये कसा पास होईल, जी मुलं फर्स्ट क्लासमध्ये ती डिस्टिंक्शन मध्ये कसे जातील, ज्या मुलांना सत्तर पंच्याहत्तर टक्के पडतात ती नव्वद टक्केच्या पुढे कसे जातील, तर या अनुषंगाने आपली ही चर्चा असणार आहे. त्यामुळे ही चर्चा खूप महत्वाची आहे. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट करेल, नवीन असाल आपल्या चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर जाऊयात पटकन पुढे. तर बघा मित्रांनो, सगळ्यात पहिला इथं बघा काही मुद्दे आहेत, तर या मुद्द्यांनुसार आपल्याला जाणं गरजेचं आहे. पहिला सगळ्यात महत्वाचा मुद्दा की आतापर्यंत झालेल्या अभ्यासाची उजळणी. मित्रांनो, शाळेमध्ये किती भाग शिकून झालाय, शंभर टक्के तर नसन झाला, पण जितका काही भाग तुमचा शाळेमध्ये शिकून झालेला आहे तेवढ्या भागाची आपल्याला या दिवाळीच्या सुट्टींमध्ये एक रिव्हिजन घेतली पाहिजे. पहिली गोष्ट तर जेवढं झालंय त्याची रिव्हिजन घ्या. कारण काय होतं माहितीये का, जेवढं झालंय ते आपण बाजूला ठेवतो, रिव्हिजन करत नाही, म्हणतो चला मी आता पुढचा अभ्यास करतो. पण प्रॉब्लेम असा होतो की पुढचं पाठ होतं, मागचं सपाट होतं. त्याच्यामुळे जसं आपण पुढे जातो आणि मागची जर उजळणी नाही घेतली तर मित्रांनो ते आपल्या लक्षात राहणार नाही. तुम्ही एक उदाहरणच बघा ना, एखादा व्यक्ती तुम्हाला आज भेटला पहिल्यांदाच आणि एखाद्या महिन्यानंतर तो तुमच्या समोर आला तर तो तुमच्या लक- तुम्ही विसरून जाल की बाबा हा माणूस मला कधी भेटलेला की नाही, कारण तो तुम्हाला मध्ये परत भेटला नाही. पण आज भेटला, परत दोन दिवसांनी भेटला, परत सात दिवसांनी भेटला आणि नंतर महिन्याच्या शेवटी भेटला, तर तो व्यक्ती तुमच्या खूप चांगल्या प्रकारे लक्षात राहू शकतो. त्यामुळे वारंवार टप्प्याटप्प्यानं उजळणी होणे गरजेचं आहे. त्यामुळे सहामाहीच्या परीक्षेपर्यंत जो अभ्यासक्रम होता प्रत्येक विषयाचा, त्याची एक छानपैकी उजळणी झाली पाहिजे. एकदा तो डोळ्याखालून घालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. ती उजळणी, ती रिव्हिजन आपल्यासाठी खूप महत्वाची आहे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा, प्रथम सत्र परीक्षेच्या सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका. माझं असं सजेशन आहे की प्रथम सत्र परीक्षेच्या सगळ्या विषयांच्या सगळ्या प्रश्नपत्रिका नीट समजून सोडवा. सोडवू नका, नुसत्या घोकंपट्टी करू नका किंवा एखाद्या गाईडमधून बघून लिहिल्या, एखाद्या नोट्स मधून बघून लिहिल्या, मित्राच्या वहीतल्या बघून लिहिल्या, असं नका करू. त्या बघून लिहि, बरं ठीक आहे, बघून जरी लिहिल्या तर ज्या प्रश्नांची उत्तर तुम्हाला येत नाहीये, पाठ नसेल झाली तर ती पाठ करा.
ज्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही नाही लिहू शकलात सहामाही परीक्षेमध्ये, प्रथम सत्र परीक्षेमध्ये, त्या प्रश्नांची उत्तरं तुम्ही पाठ करा, समजून घ्या. जी गणितं तुम्हाला नाही जमली ती गणितं सोडवण्याचा प्रयत्न करा, ती गणितं समजून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांना विचारा, शाळेतल्या शिक्षकांना विचारा, क्लासमधल्या शिक्षकांना विचारा. नाही जमलं तर युट्यूबवरती बऱ्याचशा व्हिडिओज, बरंचसं मटेरियल आज तुमच्यासाठी अवेलेबल झालेलं आहे या इंटरनेटच्या दुनियेमध्ये, या इंटरनेटच्या जगामध्ये, त्याचा वापर करा आणि सहामाहीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या नीट चांगल्या प्रकारे व्यवस्थित सुद्धा अक्षरामध्ये सोडवा. या सगळ्या या दोन गोष्टी पहिल्या आपल्याला करायच्यात. या दोन गोष्टी झाल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाहीये. या गोष्टी झाल्यानंतर मस्त अभ्यासाचं वेळापत्रक करा आपल्या तीन महिन्यांसाठीचं. अभ्यासाचं वेळापत्रक असं करा की प्रत्येक विषयाला योग्य न्याय देता आला पाहिजे आणि त्याचबरोबर टप्प्याटप्प्याने रिव्हिजन सुद्धा झाली पाहिजे. माझं असं मत आहे की आपल्याला आठवड्यातले असतात सहा दिवस, सात दिवस, सात दिवसांमधला रविवार जो आहे तो पूर्णपणे रिव्हिजन साठीच ठेवायचा आहे आणि बाकी सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार या सहा दिवसांमध्ये प्रत्येक विषयाला तुम्हाला दिवस देता आले पाहिजेत, वेळ दिला पाहिजे. अशा प्रकारचं एक अभ्यासाचं वेळापत्रक बनवा. आणि वेळापत्रक बनवताना एक गोष्ट लक्षात घ्या. पहिली गोष्ट, आपल्याला झेपेल असंच वेळापत्रक बनवा. या वेळापत्रकामध्ये तुमची सात ते आठ तास व्यवस्थित झोप झाली पाहिजे. ओके, आणि झेपेल असंच बनवा आणि ते तुम्हाला फॉलो करता येईल असंच ठरवा. कारण कसं होतं माहितीये का, काही मुलं रोज आठ वाजता उठतात आणि वेळापत्रक बनवतात, चला मी उद्यापासून पाच वाजता उठेल, तर ते जमणार नाही. पाच वाजता रोज आठ वाजता उठतोय भावड्याने, एक दिवस पाच वाजता उठायला गेला तर गडबड होईल. तर पहिल्या महिन्यासाठी मग तुम्ही सहा वाजता उठा असं वेळापत्रक बनवा. सहा वाजता किंवा साडेसहा वाजता उठेल अशा प्रकारचं वेळापत्रक बनवा पहिल्या महिन्यासाठी. दुसऱ्या महिन्यासाठी मग अजून अर्धा तास लवकर उठा, तिसऱ्या महिन्यासाठी अजून अर्धा तास लवकर उठा. तर असं थोडंसं प्लॅन जर केला तर तो कदाचित खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला सक्सेसफुल ठरेल. आता हे वेळापत्रक नेमकं कसं बनवायचं यावरती मी डिटेल्समध्ये नंतर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये चर्चा करेल किंवा आपल्या युट्यूब चॅनलवर ऑलरेडी या मुद्द्यावर मी बऱ्याचशा व्हिडिओज ऑलरेडी आधीच अपलोड केलेले आहेत. पुढचा मुद्दा, प्रत्येक विषयासाठी एक वेगळा प्लॅन आपण करणं गरजेचं आहे. अभ्यासाचा प्लॅन करायचा आहे, सगळ्या विषयांसाठी सेम स्ट्रॅटर्जी ठेवून आपल्याला जमणार नाहीये. मराठीसाठी वेगळा प्लॅन असेल, इंग्लिश हिंदीसाठी वेगळा प्लॅन असेल, गणितासाठी वेगळा प्लॅन असेल, त्याचबरोबर विज्ञानाच्या अभ्यासाच्या पद्धती वेगळ्या आहेत, त्याचबरोबर तुमच्या इतिहास भूगोलाच्या पद्धती वेगळ्या आहेत. कसं माहितीये का, बघा गणितामध्ये तुम्हाला पाठांतर करावं लागत नाही, तुम्हाला विज्ञानामध्ये पाठ करावं लागतं प्रश्नांची उत्तरं, तुम्हाला इतिहास भूगोलामध्ये प्रश्नांची उत्तरं पाठ करावी लागतात. मराठी, हिंदी आणि इंग्लिश या विषयांमध्ये पण पाठांतराचा भाग कमी आहे. या विषयांमध्ये सोमट ठेव सोडलं, त्याचबरोबर स्थूल वाचन सोडलं तर बाकी कुठल्याच गोष्टी तुम्हाला पाठ करायच्या गरज पाठ करायची गरज नाहीये. तर आता उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो मराठीची स्ट्रॅटर्जी कशी असली पाहिजे. मराठी विषयाची स्ट्रॅटर्जी अशी असली पाहिजे की तुम्ही आता फक्त प्रश्नपत्रिका जरी सोडवल्या तरी खूप झालं. मग एक काम करा, मराठी विषयाची स्ट्रॅटर्जीमध्ये तीन गोष्टी लक्षात घ्या. पहिली गोष्ट एक लक्षात घ्या की सगळी प्रकरणं नीट वाचा.
सगळे धडे धडे जे आहेत, कविता आहेत, त्या नीट वाचा, नीट समजून घ्या एकदा. ओके, त्या वाचल्या त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं, स्वमत, त्या प्रत्येक प्रकरणावरती जे काही स्वमत आहे त्या स्वमतची जी काही प्रश्न आहेत ती पाठ करा फक्त. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या टप्प्यामध्ये फक्त प्रश्नपत्रिका सोडवा. कुठल्याही पाच प्रश्नपत्रिका जरी तुम्ही नीट सोडवल्या मराठीच्या तरी तुम्हाला खूप सारा फायदा होईल. म्हणजे जास्त अभ्यास करायचा करायची गरज नाही अशी स्ट्रॅटर्जी जर ठेवली तर. पण प्रश्नपत्रिका सोडवण्याची पण एक वेगळी स्ट्रॅटर्जी आहे, ती स्ट्रॅटर्जी जर वापरली तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील आणि खूप चांगली तुमची तयारी होईल. कशी स्ट्रॅटर्जी? पाच प्रश्नपत्रिका घ्यायच्या, ऑनलाईन युट्यूबवरती अवेलेबल आहे किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी एक लिंक देतो, त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर प्रत्येक विषयाच्या मित्रांनो आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला आलेल्या सगळ्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकताय. तर आत्ताची चर्चा झाल्यानंतर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका घ्या. आता ह्या प्रश्नपत्रिका कशा सोडवाल तुम्ही? समजा मराठीच्या पाच प्रश्नपत्रिका घेतल्या, काय करायचं, सुरुवातीला पाचही प्रश्नपत्रिकांमध्ये सगळे पॅसेज तुमचे जे काही उतारे आहेत, प्रश्न क्रमांक पहिला अ आ इ हे सगळे उतारे सोडवा फक्त, बस, बाकी काय नका करू. नंतर मग ते सगळे उतारे झाले की त्याच्यानंतर मग प्रश्न क्रमांक दुसरा आहे तो सोडवा, मग प्रश्न क्रमांक तिसरा आहे तेवढाच सोडवा. नंतर मग सगळ्या प्रश्नपत्रिकांमध्ये व्याकरणाचा भाग सोडवा, व्याकरण म्हणजे चौथा अ आणि आ हा जो प्रश्न आहे तोच सोडवा फक्त, म्हणजे व्याकरणाची पूर्ण तयार होईल. त्याच्यानंतर बाबा पत्र लेखन आहे, सगळे पत्र लेखन बघा. त्याच्यानंतर बाबा बातमी लेखन आहे, सगळ्या बातमी लेखन बघा. त्याच्यानंतर जाहिरात लेखन, सगळे जाहिरात लेखनच बघा. अशा प्रकारे स्ट्रॅटर्जी जर तुम्ही ठेवली तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील. गणिताच्या बाबतीमध्ये सुद्धा काय करायचंय तुम्हाला, गणिताच्या बाबतीत जर तुम्ही कसा प्लॅन कराल, गणिताचा प्लॅन कसा असला पाहिजे, तर गणिताचा प्लॅन थोडासा वेगळा. गणितामध्ये तुम्हाला पुस्तक बघणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, गणिताची स्ट्रॅटर्जी ठरवत असताना सगळ्यात पहिली गोष्ट, सगळी सूत्र तुमची पाठ करून घ्या तुम्ही, सगळ्या संकल्पना, गुणधर्म ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही महत्वाच्या ज्या पाठ करा. त्यानंतर प्रत्येक सराव संच नीट बघा, सराव संच बघा, संकीर्ण प्रश्न संग्रहामधली प्रत्येक गणित बघण्याचा प्रयत्न करा, त्याचबरोबर सोडवलेली गणितं बघा आणि त्याच्यानंतर प्रश्नपत्रिकांचा सराव करा. आणि प्रश्नपत्रिकांचा सराव करताना काय करायचं, पहिलं काय करायचं, पाच प्रश्नपत्रिका घेतल्या, फक्त पहिलाच प्रश्न सोडवायचा, पहिल्यातला अ ब एवढे दोनच प्रश्न सोडवायचे पाचही प्रश्नपत्रिकेमधले. ते झाले. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक दुसऱ्यातला अ आणि आ, दुसऱ्यातला ए आणि बी हे प्रश्न सोडवायचे सगळ्या प्रश्नपत्रिकांमधले. नंतर मग प्रश्न क्रमांक म्हणजे सुरुवातीला दोन दोन मार्कांची सगळी तयारी होईल, एक एक मार्कांची सगळी तयारी होईल. नंतर मग तीन तीन मार्कांचे प्रश्न सोडवा, मग चार चार मार्कांचे प्रश्न सोडवा. अशी जर स्ट्रॅटर्जी ठेवली तर तुमचा अभ्यास एक चांगला होईल. तर प्रश्नपत्रिका सोडवण्याची ही स्ट्रॅटर्जी आहे आणि सगळ्या विषयांच्या जर प्रश्नपत्रिका हव्या असतील तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय. पुढचा सगळ्या महत्वाचा मुद्दा जो आहे, या प्रश्नपत्रिकांचा सुद्धा विषय झाला, आरोग्याची काळजी घेणं हे खूप महत्वाचं आहे मित्रांनो. टप्प्याटप्प्यावर आरोग्याची काळजी घ्या. हे कोल्ड्रिंक असेल, चटरपटर खाणं या सगळ्या गोष्टी सोडा. झोप पुरेशी घ्या, कारण झोप जर पुरेशी नाही घेतली तर आपल्या आरोग्यावरती परिणाम होऊ शकतो. पाणी वगैरे काय असेल म्हणजे आरोग्याची थोडीशी काळजी घ्या, व्यवस्थित खा प्या, चांगला सकस आहार घ्या.
फळं जी आहे यांचा वापर चांगला करा खाण्यामध्ये. थोडासा मेडिटेशन करा, ध्यानधारणा करा. उठल्यानंतर अभ्यास करण्याच्या अगोदर थोडं मेडिटेशन करा. म्हणजे तुम्ही थोडासा श्वास आतमध्ये घ्या, श्वास बाहेर सोडा, श्वासावर थोडंसं लक्ष द्या. म्हणजे तुम्ही मेडिटेशन करत असताना तुमचा जो श्वास आतमध्ये घ्या, बाहेर सोडा आणि तो श्वास कसा आतमध्ये जातोय, कसा बाहेर पडतोय यावरती थोडंसं लक्ष द्या. अशा प्रकारचे मेडिटेशन तुम्ही करू शकता किंवा वेगळी स्ट्रॅटेजी वापरू शकताय. पण रोज मेडिटेशन करून तुम्ही अभ्यास केला पाहिजे, जेणेकरून अभ्यास चांगल्या प्रकारे तुमचा लक्षात राहू शकतो. तर एकंदरीत अशी जर स्ट्रॅटेजी तुम्ही ठेवली जी मी सांगितले तर तुम्हाला नक्कीच याचा फायदा होऊ शकतो. तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो आपण इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर आजच्या चर्चेत इथेच थांबू. बाय मित्रांनो, धन्यवाद. आणि थांबण्याच्या अगोदर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिले, त्या लिंकवर सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करता येतील. तर लिंकवर क्लिक करून सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करा. बाय मित्रांनो, धन्यवाद.